प्रियांका एवढी मोठी झालेली आहे ती आता मग.
तर आज डब्यासाठी मी मस्त वालाच्या शेंगा करते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू. बऱ्याच ताई म्हणतात की डब्यासाठी काय भाजी करते, रोज दाखवत जा. तर आज मी मस्त वालाच्या शेंगा केलेल्या आहे. तर ते कढईमध्ये तेल टाकून जिरे आणि लसणाची फोडणी दिली. ती थोडीशी ना आपले जिरे तडतडू दिले आणि त्यानंतर त्यामध्ये आपली घरची लाल तिखट, थोडीशी हळद आणि मी थोडासा काळा मसाला टाकते. तर कोणतीही भाजी मी लाल मसाल्याची केली ना तरीही नॉर्मल अर्धा चमचा थोडासा काळा मसाला टाकते. त्याने मस्तपैकी आपल्या भाजीची चव अजून जास्त वाढते. तर हळद वगैरे टाकली आणि आता हे सगळं काय एकदम मिडियम गॅस आहे, म्हणजे आपला मसाला वगैरे अजिबात जळत नाही. तर थोडासा आपल्याला मसाला परतू द्यायचा आहे आणि वालाच्या शेंगा मस्त तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता कढईमध्ये टाकून दिल्या आणि वरतून चवेपुरता मीठ. आणि आम्हाला थोडंसं पातळ म्हणजे हवी असते, जास्त सुकीही नाही. तर तुम्ही ही अशी वाफे होऊन दिली ना तरीही खूप मस्त लागते. तर डब्यासाठी लागते आणि पूर्णपणे अशा कोरड्या भाज्या चालत नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते आणि वरतून नंतर शेंगदाण्याचं कूट. तर थोडेसे शेंगदाणे, जास्त काही नाही आणि खूप मस्त असे ना वालाच्या शेंगा होतात. तुम्हीही नक्की ट्राय करा डब्यासाठी. तर आपण देऊ शकतो ज्यांना जास्त सुक्या भाज्या चालत नाही त्यांसाठी. तर हे बघा मिक्सर मी अशा पद्धतीने ठेवले आहे ना, तर लगेच म्हणजे असं पुढं ओढून दळावं लागतं. त्यामुळे मी ना ते बऱ्याच ताईंनी मला सांगितलं तर मीही तिथं ठेवून बघितलं, पण ते ना प्रत्येक वेळेस आहे ना मध्ये पुढं सरकवा आणि दळायला मला मिक्सरचा पॉईंट तिथंच आहे, त्यामुळे मी त्या ह्या साईडला ठेवलेले जे आपण रॅक घेतली ती. तर आता मस्त वालाच्या शेंगा वगैरे झाल्या, पोळ्या वगैरे झाल्या आणि टीव्हीवरती आता मी आपलं श्री स्वामी समर्थांचं मंत्र लावून देते. तर अशी माझी सकाळ असते, सकाळची सुरुवात. तर छान मस्त आपण जो तारक मंत्र लावतो ना त्याने घरामध्ये एकदम छान असं प्रसन्नतेचं वातावरण होतं. आपण आपल्या ज्या गोष्टी शक्य नसतात त्याही होऊन जातात, कारण त्या गाण्यात त्याचं आहे अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य ते ते शक्य करतील स्वामी. तर छान वाटतं आणि मला खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी रोज सकाळी आणि कधी जमलं नाही ना तर म्हणजे असं कधीही मी ऐकते, तर मला आवडतं. तर हा असा आपला श्री स्वामी समर्थाचा तारक मंत्र मी घरामध्ये लावूनच देईल. हो घ्या चहा खारी. कशी झाली तुम्ही काल सांगितलेच नाही चहा सोबत. छान आहे का? चला गुड मॉर्निंग. बापरे हे काय उठले उठले एवढे सगळे? हां उठल्या उठल्या एवढं घ्यायचं असतं का?
काय? गुड मॉर्निंग सगळ्या मावशींना गुड मॉर्निंग बोल तू. जा. हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी मस्त स्वामींचे गाणे चालले आणि इकडे आता माझा स्वयंपाक म्हणजे डबा वगैरे झाले, मिस्टरही गेले, चहा वगैरे झाला त्यांचा. आता मी आणि आई पण घेतो. तर मामांना पण सकाळी दिला होता. तर आता चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज दिवसभर काय करते काय नाही तुमच्यासोबत सगळं शेअर करते. आणि बाहेर पण खूप छान असं वारं सुटलं आहे. काय रे बाळा, लॉलीपॉप? सकाळी लॉलीपॉप खातात का कोणी? नाही, बॅड गर्ल खातात. बॅड गर्ल. तू बॅड गर्ल आहे का गुड गर्ल आहे मला सांग? कोणती गर्ल आहे? सई बघितलंय ना कशी खेळते सकाळी. काम आवरेपर्यंत काय टेन्शन नाही झालं. आता माझं सगळं काम आवरलंय ना, फक्त मला फ्रेश व्हायचंय, <laughs> माझं आवरायचंय. सई आणि काम आवरलं का, काम आवरेपर्यंत ती बोलू का मी, बोलू का मी? काम आवरेपर्यंत माझी सई मला अजिबात त्रास देत नाही, पण काम आवरल्यावर तिच्यासोबत 10 ते 15 मिनटं बसावं लागतं, त्यानंतर मी तयार होते. ए, ऐक ना, सगळ्यांना हाय कर ना. अजून आमच्या सईने आंघोळ वगैरे काही केलेली नाही बरं का, <laughs> फक्त दात घासले. ब्रश केलाय ना तू? ब्रश केला ना सकाळी? हो केला केला. चला आता फडची वगैरे धुणं वॉश वगैरे सगळं आवरलंय आणि छान मस्त वातावरण बाहेरचं तयार झालेलं आहे बघा. आणि आता बसले मी थोडा वेळ, व्हिडिओ वगैरे अपलोडिंगला लावून दिलेला आहे आणि आता शॉर्ट एडिट करायचा, बाकीची कामे. चला बाय, पुन्हा भेटते. काय चाललंय सौरभ भाऊ?
गॅस गिझरची
पहिले वरती बसवलेलं होतं ना,
खाली आणलं ते.
आवरलं का तुझं?
माझं आवरलंय. तू आता नवीन घरात गेला तर खूप कमी सवय यायची.
मग आवाज येतोय खूप आवाज.
काम चालू आहे ना तिकडं. मग भिजार बसलाय, दोघं आणलंय. आज मस्त मी आज तव्यावरचं पिठलं केलेलं आहे मस्त कोरडं.
भारी आहे ग.
हां.
कडक कडक लागतं ते थोडं.
आणि डाळीची आमटी केली आज. डाळीची आमटी खूप दिवसातून केली. आणि माझं जेवण झालेलं आहे, सौरभचं राहिलंय.
इकडं राहायला आल्यापासून ना.
आणि पिठलं आहे ना, मला तव्यावरचं पिठलं खूप खाऊशी वाटलं. पंढरपूरला गेलो का तिथं ते बोर्ड लागेल राहायचे, बाजरीची भाकर, कांदा, पिठलं, त्याचं ते बोर्ड पाहून असं वाटायचं खरंच भाकर आणि पिठलं खावा. त्या इच्छेने मी आज पिठलं आणि बाजरीची भाकर केली आहे. ही पण भाकर खूप छान झाली आहे.
काय केले? बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर केली आज मी आणि आमच्या घरात जास्त बाजरीची भाकर चालत नाही ना. आज फक्त मी माझ्यासाठी आणि सौरभसाठी केली आहे.
हम्म.
काल पण उडदाचं वरण आणि बाजरीची भाकर एकच नंबर झालं होतं. मी म्हटले काल बाई पाहिजे होती व्हिडिओ घ्यायला माझ्या उडदाच्या वरणाची आणि बाजरीची भाकर, लोणचं.
<laughs>
आणि असं जेवण असलं का एक नंबर वाटतं. पण उन्हाळ्यात नाही चालत, असं पावसाळा आणि हिवाळ्यातच चालतं.
हम्म. पावसाच्या याच्यामध्ये. हम्म.
आणि आता सध्या तर काही मी यात्रेवरून आले, त्याच्यामुळं काही बाहेर तर अजून काही गेले नाही, घरातच राहते. त्याच्यामुळं मग
मला पण जमत नाही, घर आवरता आवरताच 12-1 वाजतो इकडं आल्यापासून. नंतर व्हिडिओ एडिटिंग वगैरे.
आणि प्रियांका एवढी मोठी झालेली आहे, ती आता मम्मीच्या घरी यायचं नाही म्हणती. आली तरी अर्धा तास थांबते आणि चालले बाई. म्हटले अगं तू कुंदवाडीला होती, 2-2 दिवस राहायची, आता राहतच नाही. आता आली का जवळ आहे मग लगेच निघून जाती.
काय 5-10 मिनिटाचा रस्ता आहे, यायचं भेटायचं जायचं. आज आले, आज थोडंसं बँकेमध्ये काम होतं, म्हटले मम्मीकडून जाऊन येऊ. चला.
चालेल. मग मी पण तुमच्याशी खूप दिवसाचे बोलले नाही. यात्रेवरून आले, यात्रा खूप छान झाली आहे माझी, खूप मस्त झाली आहे. मनात नसताना पण सगळे देवांचं दर्शन इतकं भारी झालंय का असं वाटतंय का आजार पळाला. पण अजून थोडासा खोकला आहे, त्याच्यावर काय आहे औषध नेमकं काही गावठी औषध असेल तर नक्की सांगा, कारण मी हे औषधाच्या 1-2 बाटल्या संपून टाकल्या आहे, पण नॉर्मल खोकला माझा येतोच आहे आणि माझा खोकला थोडासा जड आहे, त्याच्यामुळं थोडा उशीर लागतोय जायला.
कमेंटमध्ये.
बाकी सगळी फ्रेश झालेली आहे मी आणि फ्रेश आणि आजारी मला आणि खूप मस्त वाटलंय. आणि जत्रेला जायच्या आधी ना 1-2 दिवस म्हणजे मी आजारीच होते, मला असा इंटरेस्ट पण नव्हता, मी कोणाशी हसत पण नव्हते, बोलत पण नव्हते आणि खूप शांत राहायची. पण मग माझ्या मम्मीलाच करमत नव्हतं मी शांत का झाले, बोलत नाही, हसत नाही. तिने ना एक वेळ एक दिवस आली आणि तिने काही नाही, ती म्हणे अशी दुपारच्या वेळी आली, नेमके 12 वाजलेले होते, 12 सव्वा 12. तिने माझी परिस्थिती पाहिली का मी सारखी झोपू झोपू करते, तिने मग या मला त्या दिदीला म्हणे एक नारळ घेऊन ये. मग तिने नारळ आणलं आणि तिने 7 वेळा माझ्यावरून ते नारळ उतरवलं आणि महादेवाच्या इथे ठेवून आली. ते तिने काय सांगितलं तिलाच माहिती देवाला, पण थोडं त्या त्या दिवसापासून मला थोडं थोडं खूप बरं वाटत गेलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच यात्रेला काढलं तिने मला बळच, का चल बाहेर, तू बाहेर आल्यावर थोडीशी फ्री होशील, बोलशील, हसशील. तिला पण करमत नव्हतं का मी अशी शांत झाली, हसत नाही, बोलत नाही आणि खूप अशी ती म्हणजे शांत. मी म्हणे आज त्याच्यामुळे आजारी होते आणि अंगात वाटायचं ना, त्याच्यामुळे कोणालाच करवत नव्हतं. मी पडलेले होते म्हणे, मी कोणालाच करवत नव्हतं, मी सारखी झोपायची. प्रियंका आली का ती बी सारखी 8 दिवस तर ती सारखी कंटिन्यू उभी होती. माझं तिकून आवरून यायचं तिच्या घरी, परत माझं.
तर फोनची बॅटरी कमी होती आणि स्विच ऑफ झाला, त्यानंतर काही जास्त शूट नाही घेता आलं. आणि हे बघ गिझर पण आता फिटिंग वगैरे झालेली आहे, हे फिटिंग करायचं बाकी होतं. आणि मम्मी बोलत होती आणि फोनमध्ये स्विच ऑफ झाला होता, चार्जिंगला लावला होता, तोपर्यंत मी बँकेत जाऊन आले आणि आता आवरले. तर चल मम्मी येऊ का आता?
हा,
हां, तर आता मी निघते घरी जाते, आता सई बघते. घरी आले आणि सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला. तर काकी आलेली होती माझी. तर ज्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओमध्ये त्या ती छोट्या 3 मुली दिसतात, तर बऱ्याच त्यांच्याही कमेंट असतात की तुझी काकी नाही आहे का, तर ती आज आली होती, मला माझ्या घरी आली होती. तर सईला भेटायला, सईची प्रत्येकालाच आठवण येते, तर बस आठवण आली का प्रत्येकजण भेटायला येतं, कारण सई एवढी बोलते ना, सगळ्यांना आवडते, बऱ्याच ताईंनाही खूप जास्त आवडते. तर ही आहे माझी काकी. तर ती आली, ती मग सगळ्यांसाठी चहा ठेवला, कारण 4-4:30 वाजलेलेच होते. तर माझी बहीणही आलेली होती आणि सई बघा तिलाच जास्त मागे मागे करते, तिला फार आवडतात तिच्या मावश्या छोट्या छोट्या तिच्यासोबतच्या, म्हणजे थोड्याशा मोठ्या आहे पण मग त्या तिच्यासोबत मस्त खेळतात ना आणि सांभाळताही खूप छान. तर तिलाही खारी दिली, म्हटले खा, तर होममेड आहे, खाऊन बघ कशी झाली. तर ती बोलली छान झाली. तर तिने ना व्हिडिओ वगैरे बघितले ना, मग माझ्याशी बोलत होती की रेसिपी वगैरे बघितली मी, कशी केली काय सगळं काही विचारत होती ती पुन्हा. आणि आता ही बघा सई अजून तिच्या मागे मागेच आहे. आणि आज आपण करणार आहे मस्तपैकी कोथिंबीरचे धपाटे. तर तिला बोलली होती थांब, पण ती नाही बोलली, कारण दीदीला म्हणजे छोट्या एका बहिणीला शाळेत घ्यायला जायचं होतं, तर ती लगेच गेली. तर त्यानंतर मी थोडंसं घरातलं आवरलं आणि आता रेसिपीला सुरुवात केली. तर मिरच्या लसूण थोडीशी बारीक पेस्ट करून घेतली आणि आता शेंगदाण्याची आता थोडीशी पेस्ट करून घेते. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतली, छान निसून घेतलेली होती आणि स्वच्छ 3 पाण्याने ती धुतलेली आहे, मग स्वच्छ केली. आणि त्यानंतर जे आपण मिक्सरला पेस्ट केलेलं असतं ना, हिरवी मिरची, लसूण आणि थोडे शेंगदाणे. तर हे बघा शेंगदाणे जास्त मी बारीक नाही केलेले, मला थोडेसे अर्धे सगळे आवडतात, तर तसे त्या प्रकारे केलेले. आणि हे सगळं काही आपण यामध्ये टाकून घेतलं मी. आणि आता पूर्णपणे आपल्याला हे मिक्स करायचे आहे, वरतून चवीपुरता मीठ टाकायचे आणि हे जे मी टाकले ते बाजरीचं पीठ.
आणि नंतर यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडंसं डाळीचं पीठ. तर गव्हाचं पीठ जास्त नाही टाकायचं आणि पीठ जास्त पण यूज करायचे नाही. तर हे बघा, मग मी एवढेच अंदाजे टाकलेले आहे सगळं काही. आणि आपल्याला जर वाटलं नाही खूप पातळ झाले तर थोडंसं आपण गव्हाचं पीठ पुन्हा यूज करा. आणि आता हे सगळं आपल्याला आपल्या कणिकप्रमाणे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे आणि पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, कारण आपण कोथिंबीर धुतलेली असते ना, तर ते पाणी पण म्हणजे सगळं मिक्स होऊन जातं तेवढ्या बरोबर. मी वरतून काहीच टाकलेले नाही त्यानंतर. तर छान मस्त सगळं काही मिक्स वगैरे करते. तर बघत राहा व्हिडिओ आणि कसं वाटतंय तर कमेंटमध्ये नक्की सांगा. छान मस्त आपले ना कोथिंबीर.
इथं बसायचं.
लय त्रास देते कसं चल.
मम्मी, आई मम्मी.
गपचूप बसा. बघितलं ना कशी करते? तर छान मस्त आपले ना कोथिंबीरीचे धपाटे छान मस्त झाले. छोटे छोटे करते, जास्त काही मोठे नाही करते मी. हात लावू नकोस तू, खूप वाढ वास ये ही. तू आता हे बाबांना नेऊन दे. हा, देशील ना? ओके, देणार आहे. आमची सई गुड गर्ल, आमची सई खूप गुड गर्ल आहे.
अगं, हाताला तिखट लागलं पुरी, अगं हाताला तिखट लागलं सई. मोडले तुला मारी.
तिला ऐक सही काय आहे?
ऐकतच ते मी तिला केव्हा सांगते की मोड.
तुटून गेलं ते. उचल चल, तू बाबांना देऊन ये. अगं, एवढं बाबांना देऊन ये ना.
मला नाही नव्हतं.
हा, तुला पण देणार आहे मी. हा, तुला पण देणार.
तिला दे बाई गार, तिला दे आधी एकदा.
अगं, तुला गार लागेल ना, धर जा, बाबांकडे देऊन ये.
मला नका देऊ.
हा, तुला मी गरम गरम, आपण दोघे दोघे खाऊ. तेव्यावर तेलावरती, तव्यावरती तेल टाकते चमचाभर.
ए.
एका साईडला कोथिंबिरीचे धपाटे चालले आणि मस्त एका साईडला मस्तपैकी भात टाकलाय, मसाले भात. कारण आजचा मेनू आमचा शेव आपलं शेपूची भाजी, पोळ्या आणि मसाले भात. हे बघा
मसाला मसाला
खूप छान मस्त दिसतोय, शिजतोय अजून.
मसाले भात.
आणि इकडं आपले धपाटेही होत आहे मस्तपैकी.
Thank you mamma. Thank you mummy. Thank you mamma.
हो, मीडियम गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे छान मस्त खरपूस भाजतात त्या. छोट्या छोट्या करते, जास्त काही मोठ्या नाही करते मी. तर तव्यावरची सईने तोडली होती. खूप छान आणि मस्त आपले पराठे झालेले आहेत. आता आई, मी, सई आम्ही तिघी मिळून खाणार आहोत. तर या तुम्ही खायला या मस्त गरमागरम. चला सईसाठी खा,
छोट्या पुरीला छोट.
इथं बस, घे तेवढं खाऊन घ्यायचं, सगळं फिनिश करायचं. जरा
चला या, ये इकडे, इथं बस तू, इथं बस, तू पाय तू इकडं.
खाऊन घ्या सगळं सई.
इकडं बस,
आणि कसं झालं मला सांग बरं तू.
इकडं बस.
हा खाल्लं का? खाल्लं का? छान म्हणते.
एकच नंबर खाऊन घे मग म्हण एकच नंबर.
पहिले खाऊन घे मग बोल.
अहो खाय, खाल्लं का मग म्हणायचं असं एकच नंबर म्हण.
कसं आहे? एकच नंबर आहे का? ओ बापरे,
तिखट नाही ना आता? तिला म्हणा तू पण खाय ना ग.
खाणार आहे मी पण, मी पण खाणार आहे, मी खाणार आहे.
अगं खाय ना पण.
खाते ना बाळा. मी रोज काही ना काही थोडंसं किचनमध्ये चेंज करतच असते. तर वेगवेगळ्या काही आयडिया बघितल्या की मी थोडंफार करते चेंज. हे बघा, तर पुढचं ट्रे काढून टाकला आणि त्या दोन बरण्या हे काढून टाकल्या आणि त्या जागी हे कप ठेवलेले चहाचे. तर छान वाटतंय ना.
तर चला, आमचे जेवण वगैरे झाले, दूध वगैरे तापून ठेवलं आणि आता इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.